उन्हाचा पारा जसजसा वाढेल तशी monsoon च्या आगमनाची उत्सुकता वाढत जाते. भारतीय हवामानशास्त्र विभागानं पत्रकार परिषद घेत यंदाच्या पावसाचं चित्र स्पष्ट केलंय. monsoon चं आगमन कधी होईल, किती पाऊस बरसेल, कोणत्या महिन्यात पावसाचं काय प्रमाण असेल याबद्दल भारतीय हवामान विभागानं काय माहिती दिली आहे हे सगळं या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com मध्ये आपलं स्वागत. यंदा monsoon चं आगमन साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यात होईल. भारतीय हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आणि अंदाजानुसार गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा चांगला पाऊस पडेल असं म्हटलंय. यंदा सरासरी 106% पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. गेल्या वर्षी 96% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला होता, तर प्रत्यक्षात 94% पावसाची नोंद झाली होती. यंदा 86 सेंटीमीटर म्हणजे 868.6 मिलीमीटर पाऊस पडू शकतो असं हवामान विभागानं म्हटलंय. यंदा मात्र देशभरात महाराष्ट्रासह 25 राज्यात चांगला पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. या पावसाचा कृषी क्षेत्रासाठी चांगला फायदा होऊ शकतो, त्यामुळे शेतकरी वर्गासाठी ही समाधानाची बाब आहे. देशभरातल्या इतर राज्यांचा विचार केला तर महाराष्ट्रासह केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, चंदीगड, हरियाणा, दिल्ली, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, सिक्कीम, मेघालय, अरुणाचल प्रदेश, पुद्दुचेरी, अंदमान निकोबार बेटं, लक्षद्वीप, दादरा नगर हवेली, दमण दीव या राज्यांमध्ये जास्त पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तर छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर आणि लडाख या 4 राज्यांमध्ये सामान्य पावसाची शक्यता आहे. ओडिशा, आसाम, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा या 6 राज्यांमध्ये मात्र सरासरीपेक्षा कमी पावसाची शक्यता आहे. दरम्यान देशभरात सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या धामधुमीत monsoon पूर्व पावसाबद्दलही हवामान विभागानं माहिती दिली आहे. त्यानुसार काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होईल तर काही ठिकाणी उष्णतेची लाट येऊ शकते असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.